गुलाब पाकळ्यासारख्या भरपूर साऱ्या लेयर्स असलेल्या अशा एक खास पद्धतीने भरपूर साऱ्या ट्रिकसह पिठाचे मोहन घालण्यापासून ते पीठ मळण्यापर्यंत आजवर अशा पद्धतीची रेसिपी कोणीच दाखवली नसेल. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी खूप सारे गुलाब पाकळीसारखे लेयर्स आले आहेत. इथे मी अशा काही सोप्या सोप्या टिप्स सांगितल्या आहेत ना, या टिप्ससह तुम्ही जर chirote करचाल ना तर तेलामध्ये अजिबात लेअर सुटणार नाहीत किंवा फसणार देखील नाहीत आपले chirote. इतके हे खारीसारखे खुसखुशीत अगदी मिठाईवाल्यांना सुद्धा मागे टाकतील अशा पद्धतीचे आपले खुसखुशीत chirote तयार होतात. तर इथे बघू शकता लगेचच हातांवर चुरा होत आहे. तर इथे बघू शकता जरासुद्धा आपली आतून chirote आहेत ना जराही कच्चे राहिले नाहीत, सगळे पापुद्रे आपले छान असे हे chirote आहेत ना. तर इथे बघू शकता सगळ्या बाजूने छान असे तळले गेले आहेत. रंग देखील फार सुंदर आला आहे.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर इथे आहे ना मी 150 ग्रॅम मैदा घेतला आहे आणि हा मैदा जो आहे तर एका वाटीने घट्ट असा दाबून मोजून घेतला आहे. आमटीच्या वाटीने जर मोजून घेचाल तर साधारण 2 वाटी एवढा मैदा होईल. मैदा आपल्याला सुरुवातीला बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे. मैदा हा कधीही कोणताही गोडाचा पदार्थ करत असताना मैदा हा चाळून घ्यायचा आहे. मैदा जितका सुटसुटीत आणि मोकळा होईल तेवढाच पदार्थ देखील आपला छान होतो. तर इथे मैदा आपला सगळा चाळून तयार झाला आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर इथे चवीनुसार मीठ घातल्यानंतर आता इथे मैद्याच्या पिठामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, जो पोहे खायचा चमचा असतो ना, अगदी छोटा चमचा आपण जो पोहे खातो तशा पद्धतीचा एक चमचा घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी वनस्पतीचा डालडा वापरला आहे. तर इथे डालड्याला आपल्याला गरम न करता डालड्याचा कच्चा मोहन आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. तर पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आणि अर्धा चमचा एवढा म्हणजे साधारण 1.5 चमचा एवढे इथे आपण डालड्याचे मोहन घालून घेतले आहे. तर या पिठामध्ये आपल्याला डालडा मिक्स करून घ्यायचा आहे, पण मी ते एक सर्वात सोपी आणि महत्त्वाची टिप सांगत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर chirote करचाल ना तर chirote आपले खूप खस्ता आणि खुसखुशीत होतात. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा थोडासा हलक्या हाताने चोळून घेतलेला मैदा आहे ना, तो मैदा पूर्ण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटासाठी पल्स मोडवर 2 ते 3 वेळा फिरवायचं आहे. तर इथे बघू शकता आपण हाताने मैदा न मिक्स करता अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप सुंदर आपला असा डालडा आणि मैदा छान मिक्स होतो. तर इथे बघू शकता अगदी परफेक्ट असं मेजरमेंट पिठाचं आणि डालड्याचं सांगितलं होतं तशा पद्धतीने हे मिक्स झालं सुद्धा छान आहे. तर एक मूठ जरी बांधली तरी हा डालडा आपला छान मुठीमध्ये छान गोळा तयार होतोय आणि खूप सुंदर असा चिरोटा देखील तयार होतोय. तर आपण आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, चिरोट्यासाठी पीठ मळत असताना अगदी चपातीसारखं मऊसूत पीठ नाही मळायचं. जसं आपण पुऱ्यासाठी पीठ मळून घेतो घट्ट असं, तशा पद्धतीचं इथे आपण चिरोट्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. तर माझ्या या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळचाल ना तर तुम्हाला एक्स्ट्राचं कोरडं पीठ देखील लागणार नाही, हाताला चिकटलेलं पीठ देखील सहजपणे निघून जातं. तर इथे थोडं थोडं करून पाणी घातल्यामुळं पीठ आपलं छान मळायला सुद्धा खूप सोपं गेलं आहे आणि खूप सगळे क्रॅकसुद्धा या पिठामध्ये पडले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि मी जराही जास्तीचं कोरडं पीठ घेतलं नाही, जेवढं पीठ आपण घेतलं होतं तेवढ्याच पिठामध्ये मी इथे पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. इथे बघू शकता, अगदी जास्त मऊसुद्धा पीठ केलं नाही, अगदी जास्त कडकसुद्धा पीठ केलं नाही. जसं आपण पुरीसाठी पीठ तयार करतो तशा पद्धतीचं इथं मी पीठ तयार करून घेतलं आहे. आणि पुन्हा एकदा या पिठामध्ये मी तेल किंवा तूप किंवा डालडा असा वापरला नाही, तर आपण जेवढ्या मोहनामध्ये डालडा वापरला होता तेवढ्याच मोहनामध्ये आपलं इथे पाण्यामध्ये पीठ तयार झालं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर इथे मी तुम्हाला पीठ कसं दाखवते ते बघू शकता, किती घट्टसर असा गोळा आहे हा, आणि हाताने दाब देखील देऊन इथे दाखवणार आहे. आणि साधारण हे जे पीठ आहे ना आपल्याला अर्ध्या तासासाठी मुरत ठेवायचं आहे, म्हणजे अर्ध्या तासासाठी आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ आपलं सेट होतंय तोपर्यंत इथे आपण डालडाच वापरून त्याचा साठा देखील तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता घट्टसर आणि रवाळ अशा टेक्स्चरचा इथे डालडा आहे. तर सुरुवातीला या डालड्याला हाताने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे डालड्याच्या जे काही गुटळ्या वगैरे असतील ना ते आपल्या हाताच्या साहाय्याने खूप जास्त फेटून घेतल्यानंतर ते लवकर असे निघून जातात. तर इथे थोडं थोडं करून आपण डालड्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करत जाणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने छान असं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत पांढरा शुभ्र असा त्याचा एक टेक्स्चर येत नाही या डालड्याला तोपर्यंत आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे या डालड्यामध्ये कॉर्नफ्लॉवर. तर इथे सर्वात महत्त्वाची टिप्स मी सांगत आहे, chirote बनवत असताना आपण मैद्याचं पीठ वापरलं आहे. तर मैद्याच्या पिठावर लावण्यासाठी इथे आपण जो काही साठा तयार करून घेणार आहोत तो फक्त कॉर्नफ्लॉवरचाच करून घ्यायचा आहे.
कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपल्या जो chirote आहेत ना ते अगदी खुसखुशीत आणि फुलायला देखील खूप छान मदत होतात. जर तुम्ही मैदा वापराल तर आपले जे लेयर्स आहेत ना ते तेलामध्ये सुटतात, पण ना तेलामध्ये मैदा तळत असताना अगदी खालपर्यंत तेलामध्ये तसाच राहतो आणि दुसरे chirote घालत असताना वर आपला मैदा लागलेला दिसतो आणि तेलात मैदा पटकन करपतो. तर इथे आपल्याला एक वाटी पिठी साखर करून घ्यायची आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची आहे. आपण बिना पाकाचे chirote करून घेणार आहोत म्हणून.
तर साखर बाजूला काढून ठेवली आहे पिठी साखर करून.
तर इथे बघू शकता पीठ आपलं अर्धा तास मुरत ठेवलं होतं आणि अर्ध्या तासाने पीठ आपलं छान सेट झालं आहे.
तर इथे बघू शकता अर्ध्या तासाने पीठ आपलं छान असं मऊसूद झालं आहे.
तर मी थोडंसं 5 मिनिटासाठी पुन्हा एकदा पीठ मळून घेत आहे.
तर त्याला छान एक असा बँडिंग देखील आली आहे पिठाला. तर इथे बघू शकता तुम्ही.
तर इथे पीठ मळून झाल्यानंतर त्याचा रोल करून घ्यायचा आहे पिठाचा.
आणि पीठ आपलं पुन्हा एकदा थोडंसं 2 ते 3 मिनिटासाठी मळून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही पिठाचा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि एकाच आकाराचा इथे रोल करून दीड दीड इंचावर आपले हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
पिठाचा एक छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे.
म्हणजेच आपण चिरोट्यासाठी जी पोळी लाटतो ती एकाच आकाराची आणि व्यवस्थित अशी होते. तर असे रोल करून त्याचे छान पेढे तयार करून घ्यायचे आहेत. पेढे हाताने दाबून घ्यायचे आहे सर्व. तर इथे सर्व पेढे दाबल्यानंतर त्यांना एकाच साईजचे तयार करून एका परातीमध्ये ठेवून त्यावर आपण कोरडे कापड ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून कोरडी जी हवा आहे ती हवा या पिठामध्ये जाणार नाही. मी सर्वात आधी एक पेढा घेतला आहे आणि त्यावर जरासुद्धा कोरडं पीठ मी लावून घेतलं नाही. कोरडं पीठ न लावताच इथे आपली पोळी छान अशी लाटली जाते. इथे बघू शकता मी तेल देखील खाली पोलपाटाला लावून घेतला नाही. सहजपणे इथे आपली पोळी तयार होत आली आहे. तर इथे बघू शकता किती सहजपणे पोळी लाटली जात आहे. जसं आपण पीठ मळतो ना तशा पद्धतीची आपली पोळी देखील तयार होते. जे पिठाचं, पाण्याचं, डालड्याचं जे काही मोहन सांगितलं आहे ना ते अगदी परफेक्ट असं मोहन आहे. तुम्ही अशा पद्धतीचे कितीही किलोचे प्रमाणे जर तुम्ही chirote करचाल ना तर अशा पद्धतीचे chirote कधीच फसणार नाहीत. इथे आपले 9 पेढे तयार झाले होते. 9 पेढ्यांचे 9 पोळ्या मी इथे तयार करून घेतल्या आहेत. पोळ्यांची इथे आकार बघू शकता, एकाच आकाराचे पोळे तयार झाले आहेत. पोळी अगदी पातळ अशी झाली आहे. माझा हात देखील दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, इथे बघू शकता. तर आपण तयार करून घेतलेला साठा जो आहे तर पोळीवर आपण लावून घेणार आहोत छानपणे. तर पोळीला साठा लावत असताना सुद्धा खूप काळजीपूर्वक हा साठा लावून घ्यायचा आहे. अगदीच जाडसर असा देखील आपल्याला साठा लावायचा नाही किंवा अगदीच कमी असा साठा देखील लावायचा नाही. जिथपर्यंत आपला पोळीचा काट आहे तिथपर्यंत आपला एकसारखा इथे आपल्याला डालड्याचा साठा लावून घ्यायचा आहे. इथे मी डालड्याच्या साठ्याचा वापर केला आहे. हवं तर तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता किंवा तेलाचा देखील वापर करू शकता.
तर इथे बघू शकता जरासुद्धा जाड किंवा जरासुद्धा पातळ असा मी इथे डालडाचा साठा लावला नाही, अगदी व्यवस्थितपणे आणि कडेपर्यंत आपला हा साठा लावून तयार झाला आहे. तर आपण यावर एक दुसरी पोळी घालून घेणार आहोत. या पोळीला देखील आपण सुरुवातीला काय करायचं आहे, थोडंसं खेचून घ्यायचं आहे या पोळीला आणि जे काही त्याच्या हवा असतील ना त्या हवा सगळ्या काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे पोळीला प्लेन असं करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपले chirote आहे ना ते आतपर्यंत छान खुलतात की जर त्यामध्ये जर थोडी जरी हवा राहिली तर ते आपल्याला रोल करताना खूप प्रॉब्लेम येतो आणि आपण chirote करताना किंवा chirote लाटताना ते पापुद्रे सुटले जातात. म्हणून इथे व्यवस्थितपणे आपल्याला त्याच्या सगळ्या हवा काढून घेऊन व्यवस्थितपणे पोळी आपल्याला एकावर एक ठेवून पोळीचा टाईट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी 5 पोळ्यांचे थर तयार करून घेतले आहेत आणि वरच्या पोळीला सुद्धा मी डालड्याचा साठा लावून घेतला आहे आणि आता आपण याचा रोल तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सगळ्या काटा आहेत ना ज्या पोळीच्या आहेत ना त्या एकमेकांना अशा चिकटल्या आहेत आणि अगदी टाईट असा रोल मी करत आहे. इथे बघू शकता थोडंसं रोल मागे खेचून पुढे घेत आहे, म्हणजे आपली जे काही या रोलमध्ये जी हवा आहे ना ती अजिबात बसणार नाही आणि छान आपला टाईट इथे रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता टाईट असा रोल तयार झाला आहे. तर इथे आपण 1-1 इंचावर चिरोटेचे पेढे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, तर मी माझा एक बोर्ड देखील तुम्हाला दाखवत आहे. 1-1 इंच जे आहे ना 1-1 इंचाच्या एवढा मी आकाराचे इथे chirote कापून घेत आहे. म्हणजे आपले जे एकच आकार आहे ना चिरोट्यांना परफेक्ट असा आकार या चिरोट्यांमध्ये येईल. आता हे पेढे कसे सोडावेत हे देखील मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर इथे एक पेढा घ्यायचा आहे चिरोटीचा आणि हलक्या हाताने त्याला रोल करत दाबायचा आहे. तर इथे बघू शकता गोल गोल करत मी असा थोडासा रोल आहे ना सोडत आहेत, म्हणजे त्याच्या आतले काही थोडेसे लेअर जर चिटकले असतील चाकूने कापत असताना ते देखील बाहेर पडले जातात. आणि हलक्या हाताने आपल्याला हे जे रोल आहेत ना ते असं मग कडेकडेने सोडून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपण सर्व रोल अशा ज्या chirote आहेत ना तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दुसरा देखील रोल तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बघू शकता गुलाबासारखा यामध्ये लेयर्स आले आहेत आणि हलक्या हाताने दाब देऊन त्यावर मी थोडे थोडेसे त्याच्या कडा सोडून घेत आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला chirote तयार करून घ्यायचे आहेत. तर लाटण्याने लाटताना सुद्धा आपल्याला चिरोट्याच्या ज्या कडा आहेत ना त्या हलक्या हलक्या अशा ओढून घ्यायच्या आहेत, म्हणजे मागे असे ओढून घेत आपल्याला हे चिरोटे हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत. तर इथे दुसरा चिरोटा देखील मी लाटून दाखवत आहे. नुसताच आपण पेढा देखील ठेवून हलक्या हाताने मागे ओढत आपल्याला हळुवारपणे चिरोटे लाटून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता वरूनच तुम्हाला छान आपले क्रॅक्स आल्यासारखे दिसत आहे चिरोट्यांवर. तर इथे कढईमध्ये मी मंद गॅस ठेवून कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि चिरोटे घालताना देखील मी गॅस पूर्ण असा मंद आचेवर ठेवला आहे आणि एक चिरोटा आधी तेलामध्ये सोडून बघितला आहे. तर आपला चिरोटा आहे ना तो हलके हलके पापुद्रे सोडत आहे. तर इथे बघू शकता हलके हलके त्याचे लेयर्स आहेत ना तर सुटत आहेत. जर तुम्ही सुरुवातीला जर चिरोटे करायला घाबरत असाल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की पहिला चिरोटा आपला फसेल की तेलामध्ये किंवा विरघळेल की, असं जर भीती वाटत असेल तर सुरुवातीला एक किंवा दोन चिरोटे सोडायचे आहेत आणि बघायचं आहे की आपले चिरोटे तेलामध्ये व्यवस्थित फुलतायत का. त्यानंतर आपण 2 ते 3 चिरोटे सोडून घेऊ शकतो. तर इथे बघू शकता मी जराही सुरुवातीला तेल वापरलं नव्हतं, स्वतःहूनच आपले चिरोटे छान असे फुलले होते. तर आता मी काय करत आहे, थोडं थोडं करून तेलाचं जे कडकडीत तेल आहे ना ते आपण या चिरोट्यांच्या पाकळ्यांवर सोडून घेत आहोत, जेणेकरून या पाकळ्या आहेत ना खुलायला देखील मदत होते. तर इथे बघू शकता किती सारे लेयर्स आपल्याला दिसत आहे या चिरोट्यांमध्ये. तर मंद आचेवर इथे आपण हलकासा गुलाबी रंग येऊपर्यंत छान असा तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपल्या चिरोट्यांवर खूप सारे लेयर्स आले आहेत आणि खूप सुंदर असे तेलामध्ये चिरोटे दिसत आहेत. तर सुरुवातीची जी खालची बाजू आहे ना ती छान आपली तळून तयार झाली आहे. तर आपण काय करणार आहोत, दुसरी बाजू पलटवून घेणार आहोत. ते झारणीचा वापर न करता किंवा जी तळण्याची झारणी असते ती न लावता हलक्या हाताने या चिरोटे आपण चमच्याच्या साहाय्याने पलटवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता किती सारे लेयर्स आले आहेत चिरोट्यांना. पाठीमागून सुद्धा चिरोट्यांना लेयर्स छान दिसत आहेत. मंद आचेवर तळण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिटं तरी सहज लागतात चिरोट्यांना तळण्यासाठी. तर इथे बघू शकता चिरोट्यांना रंग देखील फार सुंदर आला आहे, हलकासा सोनेरी रंग चिरोट्यांना आला आहे. तर आपण एका चाळणीवर हे चिरोटे काढून घेणार आहोत, जेणेकरून ज्याचं एक्स्ट्राचं जे तेल आहे या चाळणीवर निघून जाईल.
तर अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा या दिवाळीला. खूप साऱ्या टिप्ससह आणि खूप सोप्या पद्धतीने इथे मी रेसिपी दाखवली आहे. तर मी तुम्हाला दुसरी देखील चिरोट्याची बॅच आहे ना तळून दाखवणार आहे. तर आता मी इथे एकदा 4 चिरोटे तळून दाखवणार आहे, ते सुद्धा इथे बघू शकता. अगदी गुलाब पाकळ्यासारखे त्याचे पापुद्रे किंवा लेअर्स छान सुटत आहे तेलामध्ये. इथे बघू शकता मी सुरुवातीला चमचाच वापरला नाही आणि किती छान आपले लेअर्स वर येत आलेले दिसत आहे. आणि आता या चारही चिरोट्यांवर आपण थोडं थोडं करून यावर तेल सोडणार आहोत, जेणेकरून यांचे देखील लेअर्स वर येतील. तर इथे बघू शकता भरपूर सारे लेअर्स आले आहेत या देखील चिरोट्यांना. ते देखील खालची बाजू जी आहे ती छान अशी खालून क्रिस्पी अशी झाली आहे. तर आपण चिरोटा आहे तो पलटवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता यांना देखील हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचा आहे. तर या देखील चिरोट्यांचा रंग बदलला आहे. तर आपण ते देखील एका चाळणीवर काढून घेणार आहोत चिरोटे, जेणेकरून यांचं देखील एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जाईल. आणि अशा पद्धतीने सर्व चिरोटे आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक्स्ट्राचं जे तेल आहे ते खालीपर्यंत चाळणीमध्ये गळालं आहे आणि आपले चिरोटे आहेत ते अगदी छान. आज आपण बिना पाकाचे चिरोटे करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण थोडेसे चिरोटे गरम असतानाच यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता खूप सारे छान लेयर्स तर आलेच आहेत, पण रंग देखील चिरोट्यांना खूप सुंदर आला आहे आणि खूप असे वरूनच असे नाजूक आपले चिरोटे दिसत आहे. तर यावर आपण तयार करून घेतलेली पिठी साखर हाताने घालून घेणार आहोत. तर सर्व चिरोटे गरम असतानाच आपल्याला सर्व बाजूने पिठी साखर घालून घ्यायची आहे. चिरोट्यावरची जी साखर आहे तर इथे पूर्णपणे विरघळत आलेली आहे. तर इथे बघू शकता विरघळली आहे साखर चिरोटे गरम असल्यामुळे. तर आतपर्यंत थोडीशी साखर चोळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने चोळून घ्यायची आहे. तर इथे 150 ग्रॅम मैद्यामध्ये आपले साधारण 30 ते 40 एवढे चिरोटे तयार होतात. तर इथे आपण एक एक चिरोटा प्लेटमध्ये तुम्हाला ठेवूनसुद्धा दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही खूप सारे लेयर्स आले आहेत. खूप छान आपले एकाच आकाराचे की एकाच रंगाचे इथे चिरोटे तयार झाले आहेत. मार्केटमधले सुद्धा चिरोटे यासमोर फिके पडतील अशा या पद्धतीची सोपी आणि खूप खस्ता क्रिस्पी तोंडामध्ये टाकताच विरघळणारी रेसिपी आहे. तर बिना पाकाचे चिरोटे इथे रेसिपी तयार झाली आहे. इथे बघू शकता खूप सारे लेयर्स असलेली खूप अशी सुंदर अशी आपले इथे चिरोटे तयार झाले आहेत. खूप साऱ्या टिप्ससह ट्रिकसह.
चिरोट्यांची रेसिपी आवडली असेल तर Mane recipe Solapur च्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एक चिरोटा मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे. तर इथे बघू शकता पाठीमागून आणि समोरून भरपूर सारे लेयर्स या चिरोट्यांना आली आहे. चिरोटे देखील आपले दिसायला खूप सुंदर असे दिसत आहेत. तर मी तुम्हाला एक चिरोटा तोडून देखील दाखवत आहे. तर इथे बघू शकता त्याचे हलके असे पापुद्रे निघले आहेत, जसे काही गुलाबी पाकळ्यांसारखे, आणि हलक्या जरी हाताने तोडले तरी ते लगेचच तुटत आहेत. आणि आतपर्यंत आपले जे चिरोटे आहेत ना ते फ्राय झालेले दिसत आहेत. एक देखील चिरोटा आपला कच्चा राहिला नाही. एकदम खुसखुशीत आपले असे चिरोटे तयार झाले आहेत. तर या दिवाळीला अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप जास्त आवडल्यास व्हिडिओ हा सर्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. हे चिरोटे हव्याबंद डब्यामध्ये साधारण 15 ते 20 दिवस छान टिकून राहतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.